गाया घातल्या त्याच्या अंगावर. पोरगा भयभीत झाला, त्याला पोलीस संरक्षण नाही.
भाऊ.
कुणाचं बळ आहे? तुमचा दबाव आहे का आमदाराचा? त्या पुंडकरचा दबाव आहे का? सांगा आम्हाला, आम्ही आहे तिथं तयार. कसं संरक्षण करायचं सांगा साहेब. रात्री चाललेल्या पोराला उचलून अपहरण करून मारलंय. तुमची गाडी नसती आली तर मेला असता तो. हो, मेला असता. पण याला ही पैदाईश का उभा राहती? ही पैदाईश का उभा राहते साहेब, मला सांगा. याचे संघटन हिंदू प्रतिष्ठान कसं काय चालतंय? काय त्याचं सामाजिक कार्य हिंदू प्रतिष्ठानचं? गोरक्षक झाला म्हणून मारहाणीचा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तुम्हाला पाठवतो. त्यांना अधिकार नाही. किती दिवस सहन करायचा आम्ही? मोका लावा. अहो, मध्ये होता, मग तो शहरात होता का? तडीपार का नाही? त्या वेणीला आमच्या पोरांनी झेंडा लावला वेणीला, तर त्याला तडीपार केलं साहेब, तडीपार केलं त्या भीम सैनिकाला. 307 आहे का त्याच्यावर, वेणीच्या ह्याच्यावर? त्याला तडीपार आणि एमपीडी वाल्याला शहरात जागा.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
भयंकर झालेलं आहे साहेब. कायदा व सुव्यवस्था आणि पोलिसावरला विश्वास उडाला ना की काही राहायचं नाही साहेब. मला सांगा, या लेकरांनी जगायचं कुणाच्या भरोशा? तुमच्याशिवाय पर्याय? मग तो कसा काय मोकाट फिरतो?
अरे या जातीवादी जळायचं करायचं काय?
ए, थांबा रे. मागणी आहे, आरोपीवर मोका लावा, सुट्टी देऊ नका. त्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवा. त्यांनी काय कृत्य केलं? अरे, व्हिडिओ काढायचा अर्थ तुम्हाला व्हायरल करायचंय, भयभीत करायचंय. निवडणूक आहेत म्हणून तुम्ही आमचा वापर अजेंडासाठी करणार. आमदार आहे ते भेटायला गेले ना, ते तुमचा रोल नाही, पण ही पद्धत नाही हो. मानवता.